27 मार्च दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय नववा राजविद्या राजगुह्य योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक 241 ते 270. ज्ञानयज्ञेन चापन्ये यजन्तो मामुपासते एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतो मुखम. तरी ज्ञानयज्ञु तो एवं रूपू तेथ आदिसंकल्पू हा योपू महाभूते मंडपू भेदुतो पशु. मग पाचाचे जे विशेष गुण अथवा इंद्रिय आणि प्राण हेची यज्ञोपचार भरण अज्ञानघृत. तेथ मनबुद्धीच्या कूडा आतो नानाग्नी धरफुडा साम्यतेची सुवाडा वेदुको जाणे. सविवेकमती पाटव तेची मंत्रविद्या गर्व शांती श्रुकसुव जीवयज्वा. तो प्रथितीचेनी पात्रे विवेक महामंत्रे ज्ञानाग्निहोत्रे भेदुनाशी. तेथ अज्ञान सरोनी जाय आणि यजिता यजन हे ठाय आत्मसमरसी न्हाय अवभ्रूमित. जेव्हा जेव्हा भूते विषय करणे हे वेगळाले काही न म्हणे आघवे एकची ऐसे जाणे आत्मबुद्धी. जैसा चेईला तो अर्जुना म्हणे स्वप्नीची हे विचित्र सेना मीची झालो होतो ना निद्रावशे. आता सेना ते सेना नव्हे हे मीच एक आघवे ऐसे एकत्वे मानवे विश्वतया. मग तो जीवू हे भाष सरे आ ब्रह्म परमात्म बोधे भरे ऐसे भजती ज्ञानाध्वरे एकतत्वे येणे. अनादि अथवा हे अनेक जे आना सारिखे एका एक आणि नामरूपाधिक तेही विषम. म्हणून विश्व भिन्न परिन भेदे तयाचे ज्ञान. जैसे अवयव तरी आन आन परी एकेचे देईचे. का शाखा सानिया थोरा परी आती एकाच्या तरुवरा बहुरश्मी परिदिनकरा एकाचे जेवी. तेवी नाना विधा व्यक्ती आनाने नामे आनानी वृत्ती ऐसे जाणती भेदला भूती अभेदा माते. येणे वेगळा पांडवा करीती ज्ञान यज्ञ बरवा जेन भेदिती जाणीवा जाणते म्हणून. ना तरी जेदभा जिये ठाई देखती का जे जे काही ते मी वाचून नाही ऐसाची बोधू. पाहे पा बुडबुडा जेवता जाये ते उते जळची एक तया आहे. मग विरे अथवा राहे तरी जळाची माझी. का पवने परमाणु उचलले ते पृथ्वीपणा वेगळे नाही केले आणि मागोते जरी पडले तरी पृथ्वीची वरी. तैसे भलतेत भलतेपणे भावे भलतेही हो अथवा नोहावे परी ते मी ऐसे आघवे होऊनी ठेले. अगा हे जेवढी माझी व्याप्ती तेवढीच तयाची प्रतीती ऐसे बहुताकारे वर्तती बहुची होनी.
हे भानुबिंब आवडे तया सन्मुख ऐसे धनंजया, तैसे ते विश्वाया समोर सदा. अगा तयाचिया ज्ञाना पाठी पोट नाही अर्जुना, वायू जैसा गगना सर्वांगी असे, तैसा मी जे तुला आघवा, तेची तुक तयाचिया सद्भावा, तरी न करिता पांडवा भजन झाले. एरवी तरी सकळ मीची आहे, तरी कवनी के उपासल्या नोहे, हेत एके जाणीवे विनठाये अप्राप्तांसी, परी ते असो येणे उचिते, ज्ञानयज्ञे अजिता साते उपासती माते ते सांगितले. अखंड सकळ हे सकळामुखी सहज अर्पत असे मज एकी, की नेनने यासाठी मूर्खी न पविजे तिची माते. अहं क्रतुरहं यज्ञ स्वादाहं मह औषधम मन्नोहम हमेवाज्य महमग्निरहं हुतम. तोची जाणीवेचा जरी उदय होय, तरी मुद्दल मी वेदू मीची आहे, आणि तो विधाना ते जया वियेत ऋतूही मीची. मग तया कर्मापासून बरवा, जो सांगोपांगु आघवा, यज्ञू प्रगटे पांडवा तोही मी गा. स्वाहा मी स्वधा सोमादी औषधी विविधा, आज्य मी समिधा मंत्रू मी हवी, होता मी हवन कीजे तेथ अग्नी तो स्वरूप माझे, आणि हुतक वस्तू जे जे तेही मीचे. तेथे मनबुद्धीच्या यज्ञकुंडात प्रदीप्त असलेला ज्ञानाग्नी असून हे अर्जुना, चित्ताची समला हा या यज्ञातील ओटा होय. आत्मानत्म विचार करण्याविषयीची बुद्धीची कुशलता हेच या यज्ञातील मंत्र असून विद्येचे महत्त्व शांती हीच कोणी श्रुकश्रुवा नावाची यज्ञपात्र होत व जीव हा त्या यज्ञाचा कर्ता आहे. तो अनुभवरूपी पात्राने व आत्माविचाररूपी महामंत्राने ज्ञानरूप अग्नीमध्ये भेदांचा होम करतो. तेथे अज्ञानरूपी तूप संपते आणि यज्ञ व यज्ञ करणारा हा भेद उरत नाही. आणि जेव्हा यज्ञ करणारा आत्मसमरसता रूपी पाण्याने अवभृत स्नान करतो तेव्हा पंचमहाभूते शब्दादी विषय व इंद्रिय ही वेगवेगळी न समजता आत्मबुद्धीने हे सर्व एकच आहेत असे तो जाणतो. अर्जुना, ज्याप्रमाणे जागा झालेला पुरुष म्हणतो की निद्रेला वश झाल्यामुळे स्वप्नातील सर्व चित्र विचित्र सेना मीच झालो होतो ना, आता स्वप्नात दिसणारी सेना ती सेना नसून मीच एकटा ती बनलो होतो. याप्रमाणे त्या पुरुषाला हे त्रैलोक्य मद्रूप आहे असे अनुभवास येते. या अनुभवामुळे त्याची मी जीव आहे ही कल्पना नाहीशी होते. सर्व परब्रह्मरूप आहे या बोधाने तो परिपूर्ण होतो. असे एकत्वरूप या यज्ञाने कित्येक माझे भजन करतात अथवा हे भासणारे अनेकत्व अनादी असून त्यातील पदार्थ एकसारखे एक नाहीत, त्यांची रूपेही भिन्न भिन्न आहेत. म्हणून विश्वात भेद जरी असला तरी त्यांच्या ज्ञानात भेद नसतो. जसे अवयव भिन्न भिन्न आहेत पण देह मात्र एकच आहे. अथवा फांद्या लहान मोठ्या जरी असल्या तरी त्या जशा एकाच झाडाच्या किंवा किरणे अनंत असली तरी सूर्य जसा एकच, त्याप्रमाणे व्यक्ती नाना प्रकारच्या असून त्यांची नावे व स्वभाव जरी भिन्न भिन्न असले तरी त्या वेगवेगळ्या प्राणीमात्रात मीच आहे असे मानतात. आणि तो अभेद जाणणारे आम्ही आहोत एवढी बुद्धी देखील ज्याच्या ठिकाणी उरत नाही. अर्जुना, अशा निरनिराळ्या प्रकारांनी ते उत्तम प्रकारचा ज्ञानयज्ञ करतात. अथवा जेव्हा ज्या ठिकाणी ते जी जी वस्तू पाहतात ती ती वस्तू परमात्म्याहून भिन्न नाही असाच त्यांचा बोध असतो. असे पहा, बुडबुडा जिथे जिथे जाईल तिथे तिथे त्याला पाणीच आहे. मग तो राहिला तरी पाण्यातच आणि नाहीसा झाला तरी पाण्यातच. किंवा वाऱ्याने पृथ्वीचे कण वर उडाले तरी तो पृथ्वीहून वेगळे झाले नाहीत व परत खाली पडले तरी पृथ्वीवरच. तसे पाहिजे तेथे पाहिजे त्या भावनेने पाहिजे ते असो अगर नसो, परंतु सर्वत्र मीच आहे असे जे अनुभवाने होऊन राहतात. अर्जुना, जेवढी माझी व्याप्ती आहे तेवढाच त्यांचाही अनुभव असतो. याप्रमाणे अनुभवाने ते मद्रूप होऊन अनेक होऊन अनेक आकारांनी वावरत असतात. अरे, जसे हे सूर्यबिंब सर्वांच्या समोरच असते तसे हे पुरुष नेहमी विश्वाच्या समोरच असतात. अरे, त्यांच्या ज्ञानाला पाठपोट असतच नाही. वारा जसा आकाशात सर्वत्र असतो त्याप्रमाणे मी जसा सर्वव्यापक आहे त्याच तुलनेचा त्यांचा ब्रह्मानुभव आहे. म्हणून अर्जुना, त्यांना न करताही भजन घडते. तसे पाहिले तर सर्वत्र मी आहे, तर मग कोणाकडून कोठे माझी उपासना होत नाही. पण त्यांना माझी प्राप्ती न होण्याचे कारण एकच की त्यांना माझे यथार्थ ज्ञान नसते. परंतु हे असू दे, अशा योग्य ज्ञान यज्ञाने यजन करणारे जे माझी उपासना करतात ते भक्त मी तुला सांगितले. सदा सर्व काळ सर्वांकडून घडणारी सर्व कर्मे सहजपणे मला एकट्यालाच अर्पण होत असतात. पण त्या मूर्खांना हे माहीत नसल्यामुळे ते मला प्राप्त होत नाहीत. या ज्ञानाचा जर उदय होईल तर मुळात वेद मीच आणि वेद ज्या यज्ञाचे विधान करतो ते यज्ञ कर्म मीच आहे. मग त्या वेद विधानाप्रमाणे केलेल्या कर्मापासून तो यथासांग यज्ञ होतो तोही मीच आहे. जसे देवांना आहुती द्यायचे अन्न, पित्रास आहुती देण्याचे अन्न, यज्ञात उपयोगी पडणाऱ्या सोमादी औषधी, तूप, समिधा, मंत्र व इतर यज्ञ सामुग्री ही सर्व मीच आहेत. हवन करणारा ऋत्विजही मी व ज्या अग्नीत हवन करायचे तो अग्नी तर माझे स्वरूपच आहे आणि हवन करायच्या सर्व वस्तू त्याही मीच आहेत, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.